प्रेमामध्ये व्यक्ती का बदलते? प्रेमामध्ये व्यक्ती का बदलते हे सर्वांना माहिती असेल, पण मी सांगतो प्रेमामध्ये व्यक्ती बदलते का? काही गोष्टी आहेत की खोटं बोलणे, खोटं बोलल्यानंतर माणसाच्या आवडण्यावर बदलणे, वेळ बदलणे, ह्या एक गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी एक त्यामध्ये एक ताल्लुक आहे. तर पाहायला गेले ती एकमेकांना दोघांना पण आवडत असतात, पण एकमेकांच्या सहवासात राहून जास्त खोटं बोलून किंवा जास्त विश्वासघात करून पण ह्या गोष्टी एक फक्त त्यापुरते ताल्लुक असतात. पण व्यक्ती बदलण्याचं मेन कारण आहे की माणसाच्या आवडण्यावर बदलणे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एखाद्या व्यक्तीला काहीतरी अपेक्षा असल्यामुळे ती व्यक्ती बदलते आणि त्याच्या अपेक्षा नाही पूर्ण झाल्या तर व्यक्ती बदलण्याचं कारण सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्राला पण शेअर करा. मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.